सुजल्यावरच कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठं! कोल्हापुरातील बॅनरबाजीतून विरोधकांवर जोरदार हल्लाबोल. बारामतीसह राज्यातील दहा पैकी आठ जागांवर विजय मिळवला, तर अजित पवार यांच्या पक्षाला अवघी एक जागा जिंकता आली. या निकालानंतर कोल्हापूरमध्ये आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी खास कोल्हापुरी शैलीत पवारांची स्तुती करत अजित पवार आणि विरोधकांना जोरदार टोला हाणलाय. बॅनरबाजीतून अजित पवार यांना चांगला चिमटाही काढण्यात आलाय. त्यामुळे अजित पवार गटाला चांगल्याच मिरच्या झोंबल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. कोल्हापुरात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूरच्या दाभोळकर चौक परिसरात लावलेले बॅनर चर्चेचा विषय ठरत आहे. सुजल्यावरच कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठं, असा एक ओळीचा मजकूर या बॅनरवर लिहिलेला आहे. शरद पवारांचा फोटो आणि एका बाजूला पक्षाचे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्हही आहे. रात्री हे बॅनर लागल्यानंतर याचे फोटो आणि व्हिडीओ सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. या बॅनरचे फोटो आणि व्हिडीओ सोशल मीडियावर पोस्ट केले जात आहेत. या एका ओळीतून शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत काय केलं याची प्रचिती येत असल्याचीही चर्चा सुरू आहे.